आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा एम जे.
जामनेरमध्ये पुन्हा संस्थावादाचा भडका, वाचनालय प्रकरणामुळे पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह. नमस्कार, आपण पाहत आहात MJ NEWS, निर्भीडनिडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. Jamner तालुक्यासाठी संस्थात्मक वाद हा काही नवीन विषय राहिलेला नाही. यापूर्वी शैक्षणिक व सामाजिक संस्थातील अंतर्गत संघर्ष, पदाधिकाऱ्यांमधील मतभेद आणि कारभारातील अपारदर्शकता यामुळे Jamner शहर अनेकदा चर्चेत आले आहे. अशाच पार्श्वभूमीवर आता जैन ओसवाल भागीरथीबाई वाचनालय या संस्थेतील ProceedingBook व महत्त्वाची कागदपत्रे गहाळ झाल्याचा प्रकार समोर आल्याने पुन्हा एकदा Jamner शहरात चर्चेला उधाण आले आहे. या प्रकरणी वाचनालयाचे अध्यक्ष जगन्नाथ दयाराम लोखंडे यांनी सचिव सुरेश मनोहरलाल धारीवाल यांच्या विरोधात Jamner पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. अध्यक्षांचा आरोप आहे की संस्थेचे ProceedingBook, मासिक व सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त, पावती पुस्तके तसेच सभासदांची यादी ही कागदपत्रे बेकायदेशीरपणे घरी नेण्यात आली किंवा चोरी करण्यात आली असून त्यामध्ये फेरफार किंवा अफरातफर होण्याची शक्यता आहे. अध्यक्षांच्या म्हणण्यानुसार सचिवांकडून दीर्घकाळ मासिक सभा घेण्यास टाळाटाळ केली जात होती. संचालकांनी वारंवार ProceedingBook पाहण्याची मागणी केल्यानंतर बोलवण्यात आलेल्या सभेला सचिव स्वतः गैरहजर राहिले. त्याचवेळी वाचनालयातील कपाटातून संबंधित दप्तर गायब असल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणाची शहानिशा करत असताना अध्यक्ष व उपाध्यक्षांविरोधात आणण्याचा डाव रचला जात असल्याचा गंभीर मुद्दाही या ठिकाणी समोर आल्याचा दावा एमजे न्यूजशी बोलताना अध्यक्षांनी केला आहे. या वादाला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे, कारण सचिव सुरेश धारीवाल यांचे नाव यापूर्वीही शिक्षण संस्थांशी संबंधित वादात चर्चेत आले होते, अशी चर्चा शहरात आहे. त्यामुळे हा वाचनालय वाद केवळ एक स्वतंत्र घटना नसून जामनेरमधील संस्थात्मक कारभारातील सततच्या वादाची पुढची कडी मानली जात आहे. या प्रकरणी Jamner पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे तीन ऑब्लिक दोन चोरी, कलम साठ अपराधाचा कट तसेच कलम तीनशे सोळा दोन व तीनशे सोळा चार मालमत्तेचा अपहार अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. Jamner पोलीस निरीक्षक कासार साहेब यांनी एमजे न्यूजशी बोलताना प्रतिक्रिया दिल्या. तक्रारीच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे, अशी देखील माहिती या ठिकाणी पोलीस निरीक्षक कासार यांनी दिली. दरम्यान या सर्व आरोपांचे सचिव सुरेश धारीवाल यांनी स्पष्ट शब्दात खंडन केले आहे.
MJ NEWSशी बोलताना त्यांनी सांगितले की संस्थेच्या घटनेनुसार सर्व महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी सचिवावरच असते. सर्व कागदपत्रे आपल्याकडे सुरक्षित असून चोरीचा आरोप निराधार व हास्यास्पद असल्याचा दावा त्यांनी या ठिकाणी MJ NEWSशी बोलताना केला आहे. या प्रकरणामुळे जामनेरमधील सामाजिक व शैक्षणिक संस्थांच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून सत्य काय ते पोलीस तपासातून स्पष्ट होणार आहे. Jamner येथील जैन ओसवाल भागीरथीबाई वाचनालयातील ProceedingBook व महत्त्वाची कागदपत्रे गहाळ होण्याचा प्रकार हा केवळ एक संस्थेपुरता मर्यादित नसून सामाजिक शैक्षणिक संस्थांच्या पारदर्शकतेवर प्रश्न निर्माण करणारा आहे. वाचनालयासारख्या सार्वजनिक विश्वासावर चालणाऱ्या संस्थांमध्ये कागदपत्राची सुरक्षितता, नियमित सभा आणि जबाबदारीची स्पष्ट विभागणी ही मूलभूत बाब असते. या प्रकरणात अध्यक्षांकडून गंभीर आरोप करण्यात आले असले तरी सचिवांकडून त्यांचे खंडन करण्यात आले आहे. त्यामुळे सत्य नेमके काय हे पोलीस तपासातूनच स्पष्ट होणार आहे. मात्र संस्थात्मक कारभारात अंतर्गत संघर्ष, दस्तऐवजावरील नियंत्रण आणि निर्णय प्रक्रियेतील पारदर्शकतेचा अभाव असेल तर त्यांचे परिणाम थेट संस्थेच्या विश्वासार्हतेवर होतात. MJ NEWSच्या मते अशा प्रकरणामध्ये कायदेशीर तपासासोबतच संबंधित संस्थांनी अंतर्गत लेखापरीक्षण, दस्तऐवजांचे डिजिटायझेशन आणि सभांचे नियमित इतिवृत्त सार्वजनिक करण्यासारख्या सुधारणा तातडीने राबवणे आवश्यक आहे. दोषी कोणीही असो, तो कायद्यापासून सुटता कामा नये आणि निरपराधावर अन्याय होऊ नये हीच अपेक्षा. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. आमच्याशी जोडून राहा. MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. आज तुम्ही Jamner पोलीस स्टेशन येथे संस्थेविषयी गुन्हा दाखल केलेला आहे. नेमका काय प्रकार आहे आणि कोणावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे?
अ, संस्थेविषयी नाही, तो सुरेश धारीवाल जे आहेत ते सचिव आहेत संस्थेचे, त्यांनी बेकायदेशीररित्या संस्थेचं दप्तर पळवलेलं आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये मासिक ProceedingBook आहे, सर्वसाधारण सभेचं ProceedingBook आहे, पावती पुस्तक आहे, सभासदांचे या यादी जी आहे ते ते सर्व दप्तर जे आहे ते त्यांनी बेकायदेशीररित्या घेऊन गेलेले आहेत. म्हणून ही फिर्याद त्यांच्या विरुद्ध दाखल केलेली आहे की कायदेशीररित्या हे सर्व दप्तर संस्थेच्या कार्यालयात असायला हवं आणि ते त्यांच्या ताब्यात आम्ही विश्वासाने दिलेलं होतं.
ते तुम्हाला केव्हा कळलं की त्यांनी?
म्हणून त्यांनी मी सातत्याने त्यांना हे सूचना देत होतो की आपली जी सभा झालेली आहे तर वर्षातून तीन सभा घेणे आपल्याला मासिक सभा घेणे क्रमप्राप्त आहे, बंधनकारक आहे. तर एक सभा आपली फेब्रुवारी महिन्यात झालेली आहे. मी जून महिन्यापासून त्यांना सारखं सांगत होतो की दुसरी सभा आपली कमीत कमी झालीच पाहिजे. दोन तीन विषय घ्या, एक विषय घ्या, काही पण घ्या, पण कायदेशीररित्या सभा ही पार पाडा.
तर असं करत असताना त्यांनी टाळाटाळ केली आणि टाळाटाळ करण्यामध्ये वेळ निघून गेली. मग आमची विशेष साधारण सभा आली. तर विशेष साधारण सभेचं तोही ठराव झाला. विशेष साधारण सभा वीस नऊला घेतली, परंतु मासिक सभा मात्र त्यांनी घेतली नाही आणि ProceedingBook सभासदांना दाखवलं नाही. मी पुन्हा त्यांना सांगितलं की आता आपली वार्षिक सर्वसाधारण सभा झालेली आहे, तर मासिक सभा बोलवून घ्या, कारण ती आपल्याला बंधनकारक आहे, आपण डिस्क्वालिफाय होऊन जाऊ, उगीच गुन्हे दाखल होतील. ते हो हो म्हणाले. नंतर काहीतरी खाजगी कारणं सांगत गेले. मी विश्वास ठेवला की इतके वर्षाचे संबंध आहे, ठीक आहे, काहीतरी अडचणी येत राहतात, घेतील. परंतु नंतर जेव्हा हे लक्षात आलं, बाकीच्या सभासदांना संशय निर्माण झाला, विश्वस्तांना, की का घेत नाही मीटिंग. त्यांनी मला सांगितलं की बा दादा तुम्ही मीटिंग का बोलवत नाही. म्हटलं बा मी वारंवार यांना सांगितलं आहे, पण सुरेश धारीवाल मीटिंग बोलवत म्हणजे काढत नाही अजेंडा. मग त्यांच्याशी बोललो की अजेंडा काढा. मग यांनी मीन व्हाईल या सर्व सात सभासदांनी माझ्याकडे एक लेखी अर्ज दिला की अध्यक्ष साहेब, या संस्थेची ताबडतोब मीटिंग तुम्ही बोलवा आणि आम्हाला बाकी विषयांशी काही घेणं देणं नाही, परंतु आम्हाला मासिक सभेचे जे ProceedingBook आहे त्याचं अवलोकन करायचं आहे, बघायचं आहे. त्याचप्रमाणे आम्हाला किर्द आणि जमा पावती पुस्तक सभासद नोंदणी ते बघायचं आहे, बाकी आम्हाला काही हस्तक्षेप करायचा नाही. तर तेवढं तुमच्या अध्यक्षतेखाली किंवा तुमच्या समक्ष, सचिवासमक्ष आम्हाला दाखवून द्या, आमचं समाधान करून द्या, एवढीच मागणी होती. तसं लेखी दिलं. मी यांना ते व्हॉट्सअपवर पाठवलं की असं लेखी आलेलं आहे. फोन केला की असं लेखी आपल्याकडे अर्ज आलेला आहे, तुम्ही यांना ProceedingBook दाखवून द्या, कधी दाखवता ते सांगा. त्यांनी हो हो केलं. नंतर मला सांगितलं की रितसर सभा काढू. म्हटलं रितसर सभा काढून घ्या. मग ठरलं, त्यांनी मला सांगितलं फोनवर की दादा तुम्ही मला म्हणता तुमच्याकडे अर्ज आहे तर त्याच्यावर मला आदेश पाठवा अध्यक्ष या नात्याने. म्हटलं ठीक आहे, माझं काम आहे अध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला आदेश, मी त्या पत्रावर आदेश दिला त्यांना की प्रति सचिव मी अध्यक्ष या नात्याने तुम्हाला आदेश करतो की माझ्याकडे सात सह्यांचा संचालकांचा अर्ज प्राप्त झालेला आहे, त्यांना अवलोकनार्थ मासिक सभेचे प्रोसिडिंग आणि जनरल मिटिंगचे प्रोसिडिंग बघायचं आहे, तरी आपण त्वरित सभा लावा, या आम्ही सभा बोलवावी. तर त्यांनी बघून घेतलं, तो मेसेजही पाहून घेतला. म्हटलं उगीच तेही लिहिलेलं आहे मी की पाच बाराच्या आत सभा बोलवा, उगीच माझ्याविषयी या संचालकांना गैरसमज होतो आहे की मग मी बोलवत नाही म्हणून, अशा प्रकारचं आमचं बोलणं झालं. त्यानंतर त्यांनी मला फोन केला की मी पाच बाराच्या ऐवजी आठ बाराला बोलवतो. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, दोन चार दिवसांनी काही फरक पडत नसतो. मग आठ बाराचं त्यांनी मला साधारणपणे सहा सहा तारखेला फोन केला परत की दादा आठच्या ऐवजी मी दहाला मिटिंग बोलवलेली आहे. म्हटलं ठीक आहे, दहाला बोलवली आहे, काय हरकत नाही. मी फोन करून दिला या लोकांना की बुवा ते काही कारणास्तव त्यांच्या अडचणी आहेत तर दहाला सभा बोलवलेली आहे, तुम्ही दहा तारखेला येऊन जा. ते बाकीचे सर्व संचालक ज्यांचे अर्ज होते ते दहा तारखेला तिथे आले, बाकीचं कोणीच आलं नाही आणि सचिव सुरेश धारीवाल गायब राहिले, ते गावातही नव्हते आणि आलेही नाही संस्थेमध्ये. आम्ही बसलो, चर्चा झाली असताना कर्मचाऱ्यांना विचारपूस केली तर कपाट कुठे आहे, तर त्यांनी कपाट दाखवलं आम्हाला की हे कपाट आहे. मग ते उघडून पाहिलं आम्ही, त्यांच्या समक्ष उघडच होतं कपाट. तर उघडून पाहिलं असता आज दप्तर नाही. मग परत त्यांनी माझा फोन घेतला नाही आणि काही कॉल बॅकही कुठलाच काही संपर्क ठेवला नाही. आणि नंतर मग मला आम्हाला एक पाच सहा दिवसानंतर कळलं की त्यांनी अध्यक्ष म्हणून मी आणि उपाध्यक्ष म्हणून पारसभाऊ ललवाणी यांच्या विरोधात अविश्वासाचा ठराव दाखल करण्याच्या हेतूने मागणी केलेली आहे आणि तसा प्रस्ताव त्यांनी सर्व सभासदांना नोटीस पाठवून कळवलेला आहे. मग म्हटलं अरे आता हे यांचा हेतू चुकीचा आहे. वास्तविक आम्ही त्यांच्या बऱ्याच चुकांवर पांघरून घातलेलं आहे. त्यांनी बेकायदेशीररित्या बालक मंदिर बंद करून ती जागा मॉलला जोडून घेतली होती, तरी पण कोणी बोललं त्यांना काही फारसा विरोध केला नाही किंवा जाऊ द्या ठीक आहे, परंतु ते अतिशय नैतिकदृष्ट्या चुकीचं कृत्य ठरलेलं आहे. तर ते शाळा बंद करणे, लहान मुलांचं बालक मंदिर बंद करणे ही अतिशय चुकीची, नैतिकदृष्ट्या चुकीची आणि हेही आहे. बरं तुम्ही स्वतःच्या लाभाकरता ती जागा वापरली, पडू दिली किंवा पडलेली असंही नाही. असं असताना या विषयांवर चर्चा चालत असताना त्यांनी हा अविश्वास ठरावाचा प्रस्ताव आणला आणि म्हणून मग मी संस्थेचं दप्तर मग जर मला दिसत नाही मग मलाही संशय आला की यांनी असं काहीतरी याच्यामध्ये दप्तरामध्ये घोळ घालण्याचा यांचा इरादा आहे. तर मी पोलीस स्टेशनला रितसर त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली.
श्री जैन ओसवाल भागीरथीबाई वाचनालयाच्या प्रोसिडिंग संदर्भात अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी पोलीस स्टेशनला म्हटलं आहे की तक्रारीत की मी सचिवांनी प्रोसिडिंग पळवलं, चोरीला नेलं. खरं वास्तविक जी संस्थेची घटना आहे त्या घटनेत स्पष्टपणे म्हटलेलं आहे की संस्थेचे प्रोसिडिंग असो, महत्त्वाची दस्तऐवज असो, हे सांभाळण्याचं पूर्णपणे जी सांभाळण्याची जबाबदारी आहे ती सचिवांची आहे. स्पष्टपणे म्हट म्हटलेलं आहे तिच्यामध्ये, हे त्यांनी वाचावं आणि त्यानुसार पूर्ण दोन्ही प्रोसिडिंग जनरलचं असेल किंवा कार्यकारिणीचं असेल हे माझ्याकडे सचिव म्हणून सुरक्षित आहेत. त्याला चोरण्याचा काही प्रश्नच नाही, कारण ते संस्थेचे दस्तऐवज आहेत आणि ते संपूर्णपणे सुरक्षितपणे माझ्याजवळ आहे. त्याच्यामुळे कांगावा करून त्यांचं चोरीला गेलं, चोरीला नेलं हे म्हणणं अत्यंत हास्यास्पद आहे. असा कुठलाही प्रकार नाही, हे मी आपणाद्वारे स्पष्टपणे सांगू इच्छितो. कारण ती सांभाळण्याची जबाबदारी माझी असल्याने ते मी वारंवार सांगतो की ती संपूर्णपणे दस्तऐवज माझ्याकडे सुरक्षित आहेत. त्यामुळे चोरी हा विषय हास्यास्पद आहे हे मला खास करून या आपल्या मार्फत नमूद करावं असं वाटतं. धन्यवाद.
रोजी अं, फिर्यादी नामे जगन्नाथ दयाराम लोखंडे, वय चौऱ्याहत्तर वर्ष, धंदा शेती, राहणार नगरखाना, तालुका Jamner, यांनी आज रोजी फिर्याद दिली आहे की जी पतसंस्था आहे अं, भगीरथीबाई वाचनालय, सॉरी, जे जामनेरचं प्रतिष्ठित वाचनालय आहे, येथील जगन्नाथ दयाराम लोखंडे हे अध्यक्ष आहे त्याचे आणि याचे जे सचिव आहे अं, आपले सुरेश मनोहरलाल धाडीवाल यांनी जे बुक असतं ProceedingBook, ते कोणाला न सांगता घेऊन गेलेले आहे आणि त्याच्या रजिस्टरमध्ये खाडाखोड, नंतर अफरातफर होण्याची शक्यता आहे संस्थेची, असा जगन्नाथ दयाराम लोखंडे यांनी इथं फिर्याद दिलेली आहे का त्याच्यामध्ये फेरफार होऊ शकतंय आणि कोणाला न सांगता चोरून घेऊन गेलेले आहे. त्याच्यात अं, जे आहे, जे सोपवलेली मालमत्ता आहे त्याचा अपहार होऊ शकतो अथवा स्वतःच्या फायद्यासाठी उपयोग करू शकतो त्या प्रोसिडिंग बुकचा. त्यांनी आज रोजी तक्रार दिलेली आहे आपल्याकडं. त्या अनुषंगाने भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचा कलम तीनशे तीन दोन चोरी, भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीसचा साठ अपराधाचा बेत आखणे, त्याच्यानंतर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचा तीनशे सोळा दोन आणि चार, म्हणजे जी मालमत्ता दिलेली आहे तिचा अपहार करणं अथवा स्वतःच्या फायद्यासाठी उपयोग करणं, या कलमांवर गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील गुन्ह्याचा तपास पी एस आय कोकाटे साहेब करीत आहे.